ही लढाई आपली स्वाभिमानाची लढाई आहे आणि मला तुमचा मनापासून आभार मानू वाटतो की तुम्ही या लढाईमध्ये माझ्यासोबत ताकदीनं उभे आहे. हे राजकारण जरी असलं तर आपण वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहोत आणि आपण वैचारिक राजकारण करत आलेलो आहोत आणि येणाऱ्या काळात सुद्धा वैचारिकच राजकारण आपण करणार आहोत. आता लातूरला पाहताय तुम्ही की बीजेपीला सेलिब्रिटी आणायची वेळ आलेली आहे. लोक गोळा करायचे असतील तर सेलिब्रिटी आणावं लागत आहे त्यांना. आता पवन कल्याण आपल्या हाताला काम देणार आहे का? आता पवन कल्याण आपलं आरक्षण वाचवणार आहे का? मुस्लिम समाजाचा शादीखान्याचा मुद्दा झाला, मुस्लिम समाजाचा सुरत शाहवली दर्ग्यासमोरचा शादीखान्याचा विषय झाला, तो विषय काय पवन कल्याण मिटवणार आहे? या ठिकाणी माझा भाजपला आणि काँग्रेसला सुद्धा प्रश्न आहे की आता तुमच्याकडं लोक येणार नाहीत, तुमच्याकडं सेलिब्रिटी आणून लोक गोळा करायची वेळ आलेली आहे. आज पवन कल्याण आले, आता मला वाटतं उद्या शाहरुख खान येईल, नक्कीच येईल. काँग्रेसवाले शाहरुख खान सुद्धा आणतील. आता आपल्याला शाहरुख खान आल्याबरोबर विचारायचं की लातूरचं पाणी बाबा तू देणार आहेस का? आमच्या बेरोजगार युवकांच्या हाताला काम तू देणार आहेस का? आमच्या गोरगरिबांच्या लेकराच्या शिक्षणाचा विषय तू पूर्ण करणार आहेस का? शिक्षणाचा प्रश्न तू मार्गी लावणार आहेस का? हे आपल्याला विचारावं लागेल. कारण हे लोक फक्त दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ते पण केविलवाणा प्रयत्न आहे त्यांचा. लातूरमध्ये जिल्हा परिषदेची शाळा होती कुरेशी मोहल्ल्याच्या अलीकडं, शाळा बंद पाडून त्या ठिकाणी दवाखाना उभा केला, तो बी मांजरा चॅरिटेबल ट्रस्टचा. लातूरमध्ये विकास बँक उभी केली गांधी मार्केटला, त्या ठिकाणी दिव्यांगाच्या आरक्षित जागा होती. दिव्यांगाचा कुठलाही प्रश्न मार्गी न लावता त्या ठिकाणी स्वतःची विकास बँक उभी करण्यात आली. सांगायचं तात्पर्य एवढं की आपल्या गोरगरिबांचे लेकरं चांगलं शिक्षण नाही घेतले पाहिजेत, ह्यांचे व्यवसाय उभे झाले पाहिजेत, ही यांची मानसिकता आहे. विकास नेमका कशाला म्हणायचा? फक्त रोड, रस्ते, नाले याच्या पुढे विकास असतोय का नाही?
आज विकास गोरगरिबाच्या लेकराच्या हाताला काम नाही, गोरगरिबाच्या लेकराला चांगलं शिक्षण नाही, महिलांच्या हाताला काम नाही. विकास कशाला म्हणायचा तर फक्त कारखाने उभे करायचा आणि ते पण स्वतःचे उभे करायचे, ह्याला विकास म्हणायचा, असं त्यांचं धोरण आहे. आज तुम्ही पाहताय आमचे मनपा कर्मचारी गटारी साफ करतात, रोड साफ करतात, आपल्याला स्वच्छता पुरवतात. अहो त्यांचा सातव्या वेतनाचा आयोगात सातवा वेतन आयोगाचा प्रश्न आहे. किती वर्ष झालं त्यांना सातवं वेतन लागू होत नाही. सगळ्यांना लागू होत आहे पण त्यांना होत नाही, कारण ते शोषित, पीडित, वंचित, मुस्लिम, दलित, ओबीसी आहे आणि यांना वंचिताचे, मुस्लिमांचे, ओबीसीचे आणि एससीचे फक्त मतं पाहिजे, त्यांचा कुठलंही त्यांना काम करायचं नाही. ही निवडणूक आपल्याला एका वेगळ्या दिशेने घेऊन जात आहे. आज बघताय तुम्ही, माझ्यासोबत एससी समाजाचे लोक आहेत, माझ्यासोबत ओबीसी समाजाचे लोक आहेत, माझ्यासोबत मुस्लिम समाजाचे युवक आहेत. तुम्ही थोडी ताकद दिली की आपला विजय निश्चित आहे. अहो यांनी कुठल्या तरी एका समाजाचं काम करायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कचा विषय गेली पंचवीस तीस वर्ष झाले, तीन चार पाच दहा या ठिकाणचं उद्घाटन झालं तरी काम झालं नाही. या ठिकाणच्या पुतळ्यासाठी स्थानिक आमदारांनी रात्री दोन वाजता आयुक्ताला पाठवून विरोध केला. ह्यांना नेमकं करायचंय काय हे आपल्याला विचारावं लागेल आणि ते विचारण्यासाठी तुम्हाला येत्या वीस तारखेला सिलेंडरला मतदान करावं लागेल. तुम्ही बघताय लातूरच्या कडाकडानं ज्या ठिकाणी नवीन वस्त्या झाल्यात, सगळ्या दलित मुस्लिमांच्या वस्त्या आहेत, त्या ठिकाणी रोड नाही, त्या ठिकाणी नाल्या नाहीत, त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही. त्या ठिकाणी जर पाऊस आला तर अक्षरशः घरात पाणी जातंय लोकांच्या. कित्येक पत्रकार बांधव आहेत माझे, त्या ठिकाणचे व्हिडिओ व्हायरल करतात. आमचे इस्माईल भाई आहेत, बशीर भाई आहेत, अमोल इंगळे आहेत, असे कित्येक पत्रकार आहेत की पोट तिडकीने विरोध म्हणजे व्हिडिओ व्हायरल करतात, पण त्याचा सुद्धा कुठं कसलाही मार्गी लागत नाही प्रश्न. पत्रकारांना सुद्धा मी विनंती करतो की तुम्ही जे व्हिडिओ व्हायरल केलेत ते आणखीन डबल करा, लोकांना दाखवा. एवढं दाखवून सुद्धा यांच्यात फरक पडला नाही, कारण यांना तुमच्या आमच्या कुणाचं देणं घेणं नाही. मी एक व्हिडिओ बघितला, नितीन राऊत यांचा एक व्हिडिओ होता. त्या व्हिडिओमध्ये ते सांगत होते की मी एकनाथ गायकवाडांना भेटलो, माझं कॅबिनेट मंत्रीपद फायनल झालं होतं. एकनाथ गायकवाडांनी मला बाजूला घेऊन बोलला आणि सांगितलं की तुमचं मंत्रीपद गेलं. त्यावर मी नाराज झालो, महिना दीड महिना तिकडे गेलोही नाही मंत्रालयाकडे, पण मतदारसंघातले काम होते त्यामुळे मला जावं लागलं. त्यावेळेस एकनाथ गायकवाडांनी सांगितलं मला की तुम्ही जे जोऱ्यास जय भीम करता ना, त्यामुळे विलासराव देशमुखांनी तुमचं मंत्रीपद घालवलं. ही ह्यांची मानसिकता आहे.
म्हणजे वडिलोपार्जित आलेला वारसा आणि वसा ते जपत आहे. दलित, मुस्लिम, ओबीसींना कसलंच नेतृत्व द्यायचं नाही. दलितांना, मुस्लिमांना कसल्याही प्रकारचं प्रतिनिधित्व द्यायचं नाही. त्यांचं मत आहे की दलित आणि मुस्लिमांचे लोक, ओबीसीचे लोक फक्त सतरंजा उचलायला ठेवायचे. मी गोल्यातल्या सभेत सांगितलं, मुस्लिम समाजाला आवाहन करून सांगितलं. त्या ठिकाणी माझे मुस्लिम पुरुष बांधव होते, या ठिकाणी माझ्या महिला भगिनी आहेत. मी त्यांना सांगितलं की मुस्लिम ना काँग्रेसला भेट ना भाजपला भेट आहे, मुस्लिम फक्त अल्लाला भेट आहे. मग का घाबरून यांना मतदान करायचं? सर्व माझ्या मुस्लिम असतील, ओबीसी असतील, दलित बांधवांना माझी विनंती आहे की यावेळेस श्रद्धेय balasaheb ambedkar त्यांची तब्येत खालावलेली असताना सुद्धा आपल्याकडे आले, आपल्या भेटीला आले. आपण कुठंतरी आंबेडकरी घराण्याचा एक विश्वासू म्हणून ह्या निवडणुकीत आपल्याला वंचित बहुजन आघाडीला निवडून आणावं लागेल, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. या ठिकाणी आत्ताच माझ्या बांधवांनी दिलं की एस टी कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा मुद्दा आहे. हे लोक तर दोन हजार पाचची जी शिक्षकाची पेन्शन योजना होती ती आणखीन अंमलात आणली नाही. आता एस टी कर्मचारी सुद्धा पेन्शन बंद करून टाकले. एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांची सुद्धा पेन्शन बंद आहे. हे सगळे मुद्दे मी निवडून आल्याबरोबर विधानसभेत अगोदर मांडणार आहे, कारण या ठिकाणी फक्त गोरगरीब आणि दीनदुबळे लोक या नोकरीमध्ये आहेत. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आपल्या लातूरला कसला विकास आला नाही, झाला नाही, आपल्या लातूरला कुठला व्यवसाय आला नाही, आपल्या लातूरचा कसलाही विकास झाला नाही, हे तुम्हाला ध्यानानं डोक्यात ठेवावं लागेल. आणि आपल्या लातूरचा जर विकास करायचा असेल तर विकास ज्यांचा झालाय त्यांना मतदान न करता ज्यांनी विकासाची तुम्हाला दिशा दाखवते vanchit bhaujan Aghadi, त्यांना तुम्हाला मतदान करावं लागेल. या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा आहे. मी निवडून आल्याबरोबर सर्वप्रथम सावित्रीबाई माझी माता यांचा पुतळा उभा करणार आहे. आणि लातूरला जे जे नवं ते लातूरला हवं असं म्हणणाऱ्यांना सांगू इच्छितो मी, मी निवडून आल्याबरोबर जे जे लातूरला आलं नाही ते ते लातूरला आणणार आहे. गेल्या लोकसभेला तुम्ही बघितलात, आपली हक्काची जागा माला जंगम असणाऱ्या काळगेंना दिली. तुम्ही आमची लोकसभा खाल्ली, आता आम्ही तुमची विधानसभा खाणारच. आणि ही विधानसभा खाण्यासाठी फक्त मला तुमच्या साथीची गरज आहे. तुम्ही सर्वजण तुम्ही सर्वजण ताकदीनं सोबत राहा. यांनी शाहरुख खानला आणू द्या, रितेश देशमुखला आणू द्या, नाहीतर आणखीन कुणाला आणू द्या. माझ्यासाठी हिरो हिरोईन सेलिब्रिटी सगळं तुम्ही आहे. कारण ह्यांना वाटतंय की मी हिरो हिरोईन आणीन, त्यांना नाचवीन आणि तुमचं मन जिंकीन. पण या ठिकाणी श्रद्धेय balasaheb ambedkar, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शेरे हिंद शहीद टिपू सुलतान, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले व सर्व महापुरुषांना मानणारी जनता आहे. कुण्या हिरो फिरोला मानणारी जनता नाही. आता नवीन एक ट्रेंड येईल, आपल्या लातूरचे हिरो येतील, रडतील, साहेब असे होते, भैया तसे होते, काकांनी आमच्या हे केलं. अरे बाबा, तुमच्या भैयानी जर इथं विकास केला असता तर रडायची वेळ कशाला आली असती? गरज नव्हती ना रडायची. तुम्हा सर्व माझ्या माता भगिनींना विनंती आहे की आपल्याला हे लोक शेवटचे दोन दिवस पैसे आणतील नाही, त्या गोष्टी तुमच्यापर्यंत आणतील. ते तुम्ही घ्यायचे, ते आपले घ्यायचं, पण सिलेंडरलाच मतदान करायचं. ही एकदम खूनगाठ बांधा. यांना वाटत होतं की लातूरच्या लोकांना हजार पाचशेत आम्ही विकत घेऊ शकतो. त्यांना दाखवून द्या की लातूरचे लोक हजार पाचशे नाही दोन हजार घेतील, पण यावेळेस तुम्हाला पाडतील आणि सिलेंडरलाच निवडून आणतील. सर्व माता भगिनींना बराच वेळ या ठिकाणी बसावं लागलं. आता भीमराव साहेब सुद्धा बोलणार आहेत. तुम्हा सर्वांना आणखीन एकदा कळकळीची विनंती करतो, मी तुमचा भाऊ आहे ना, मी तुमचा मुलगा आहे का? तर हे मत तुमचं तुमच्या भावाला जाणार आहे, तुमच्या मुलाला जाणार आहे. ज्यांनी तुमच्या लेकराच्या हातातलं काम हिसकावून नेलं, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला विरोध केला, ज्यांनी शादी खाण्याचं लॉलीपॉप दाखवलं, ज्यांनी सुरत शाहअली दर्ग्यासमोरची शाळा उठवली, ज्यांनी जिल्हा परिषद शाळा उठवली, ह्यावेळेस त्यांना तुम्हाला उठवावं लागेल. आणि ती नामी संधी येत्या वीस तारखेला येणार आहे. वीस तारखेला आपल्याला सिलेंडर समोरील बटन दाबून तुमच्या विनोद भाऊला, तुमच्या विनोद मुलाला प्रचंड अशा बहुमताने निवडून आणायचे. या ठिकाणी एवढी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.